श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अक्कलकोटमध्ये एक फार श्रीमंत माणूस होता. तो रोज स्वामी समर्थांकडे येत असे, पण नेहमी काहीतरी मागायलाच. एक दिवस स्वामी समर्थांनी त्याला विचारलं, कधी काही दिलंस का? तो म्हणाला, स्वामी, वेळच नाही. स्वामी समर्थ शांतपणे हसले आणि म्हणाले, मग मिळेल ते कसं? त्या दिवशी स्वामींनी त्याला एक दिवस भिक्षा मागायला सांगितली. तो माणूस हादरला, पण आज्ञा पाळली. त्या एका दिवसात त्याला समजलं, देणं किती अवघड आहे आणि न मिळालं तर किती वेदना होतात. दुसऱ्या दिवशी तो रडत स्वामींना म्हणाला, स्वामी, आज मला खरा अर्थ कळला. स्वामी समर्थ म्हणाले, आता तू श्रीमंत नाहीस, आता तू समजदार झालास. संदेश: अहंकार सोडला की आयुष्य आपोआप भरतं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच अनटोल्ड स्टोरीजसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.